राम राम मंडळी. मंडळी, मी एका भाजीपासून तीन पदार्थ बनवलेत. आता तीन पदार्थ म्हणजे काय, तर चला रेसिपी बघूया. हा घेवड्याच्या शेंगा हिरव्यागार अशा छान भेटतात, आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कलर कसा हिरवागार आहे. त्याच्या मी अर्ध्याच्या सोलून बिया काढलेल्या आहेत. बघू शकता छान बिया निघाल्यात भरपूर. एक बटाटा घेतलाय, दोन टमाटे घेतलेत. तेल घेऊया पड कढईमध्ये. अगोदर मी आमटी बनवते, बियांची आमटी. राई जिरं टाकलेलं आहे तेलावरती. बिया आपण छान भाजून घेऊया. भाजल्यावरती एक वेगळीच चव येते त्याची. आमटी खूप छान लागते ह्याची, बनवून बघा तुम्ही. बटाटे घेतलेत मी दोन मिडियम आकाराचे, तेही परतून घेऊया छान. दोन टमाटे घेतलेत, तेही व्यवस्थित परतून घेऊया. भिजत टाकलेल्या दाण्याची आणि ह्या शेंगाच्या दाण्याची मध्ये आमटीमध्ये खूप फरक आहे. छान आपला टमाटा, बटाटा आणि बिया व्यवस्थित परतून झालेले आहेत, बघू शकता. बेसिक मसाले टाकलेत, आपला काळा मसाला, घाटी मसाला, हळद, थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, छान परतून घेऊया. ओरा ओल्या नारळाचं मी वाटण टाकले, लसूण आणि खोबरं फक्त, बाकी काहीच नाही घेतलेलं आहे. फक्त लसूण आणि खो वल्लं खोबरं अर्धा नारळ घेतलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. ते टाकूया आपण, छान परतून घेऊया. अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून स्लो गॅसवरती दहा मिनटं ठेवून देऊया. आता आता आपण पापडीची भाजी बनवूया. कढईमध्ये मी फ्राय पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. राई जिरं टाकलं आहे. एक कांदा टाकूया, छान परतून घेऊया गोल्डन. ह्याच्यामध्ये वांगही टाकू शकतो, अजून छान लागते. पण माझ्याकडे वांगं होतं, पण आतमध्ये भरपूर बिया असल्यामुळे मी ते वापर वापर नाही केला त्या वांग्याचा. टमाटा टाकले दोन, ते छान परतून घेऊया. आता भाजी टाकून घेऊया आपण पापडीची.
चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवूया. छान होते भाजी चपातीसोबत खायला. पाण्याचा वापर नाही केलेला आहे मी, बेसिक मसाले टाकलेत मी याच्यात पण, हिंग, गरम मसाला आणि आपलं काळं तिखट, हळद, चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या भाजीला पाणी टाकायची गरज नाही आहे. बघू शकता छान झालेली आपली भाजी, व्यवस्थित मिक्स करून झालेली आपली भाजी. आता इकडे आमटीही छान झालेली आहे, बघू शकता. भातासोबत सर्व करूया आता आपण. आणि भजी बनवलेत मी, त्याची रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही बघू शकता.